हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहेत सगळे? मी बघा श्रीशा पण बोलतीय. आम्ही आता समृद्धीला घेऊन आलो. समृद्धी कशी अभ्यास करते ती मी व्हिडिओ पुढे टाकेल बघा. त्यात आले आता अभ्यास करते बघा, लिहिती वगैरे ती बघा, दाखवते मी तुम्हाला. एकटीचा अभ्यास चाललाय तिचा. हे पण बसते तिची पेन्सिल वगैरे घेऊन. पण आता मी व्हिडिओ काढायला घेतला की माझ्यापाशी आली बघा, बसली माझ्या मांडीवरती. काय म्हणते ग बा, झोप लागली? चला अजून त्या शाळेत आली आणि अभ्यास करत बसली. तिचा सुरुवातीने अभ्यासालाच गेली. म्हणलं आधी अभ्यास कर नंतर खेळत बस. एकदा खेळायला लागली की अभ्यास करत नाही. काय काय झालं काय झालं काय झालं काय झालं? अय्यो श्रीशा, नुसतं रडायचं आहे का नाही? आणि तिला देते आता चहा वगैरे केला नाही तर चहा आणि बिस्किट देते तिला चहा करून, म्हणजे जरा वेळ मग खेळायला बघ जमलं तर. आता नाही पाऊस आला, दुपारी आला होता, आता काय पाऊस नाही आहे. तर गार्डनमध्ये गेली तर गार्डनमध्ये घेऊन जाते थोडा वेळ, तर त्यांना बरं वाटेल. ट्रेन आली, बघा पळाली पळाली. ट्रेनला लय भीती ती आवाजाला. काय रे बा श्री, काय करते तू? काय करते दीदी? दिदो काका. तर चला मी आधी तिला नाश्ता वगैरे करून देते काय ते थोडंफार खायला. आणि माझं थोडं काम पण राहिले घरातलं, आज काय काम बी नव्हतं केलं, मशीनवर काम करत होती त्याच्यामुळं. आणि श्रीशा एकटी असली मला घरी तर काहीच काम सुचून देत नाही, तिलाच मला बघावं लागतं. समृद्धी असली तर जरा तिला घेते तरी, पण आज समृद्धी पण शाळेत गेलती, मला तिला बघत बघत करायचं होतं काम. कपडे वगैरे राहिले होते, भांडे, आता भांडे पण 2-3 आहे जेवलेली, त्यांना नाश्ता वगैरे करते आणि देते, भांडे वगैरे घासून घेते. आणि फरशी पण आज काय पुसली नव्हती, ही पाण्यात हात घालते म्हणून, कारण पाण्यामध्ये मी ही टाकते ना, म्हणजे फिनाईल टाकते, त्याच्यामुळे ती मला भीती वाटते, ती हात घालते पाण्यामध्ये श्रीशा. तर म्हणलं चला समृद्धी वाजता थोड्या वेळ घेऊन बसल, तोपर्यंत मी माझं किचन आणि फरशी पुसून घेते. आणि तिचा अभ्यास पण चालला आहे, अभ्यास करते. अभ्यास झाल्यानंतर मग खाऊ देते जरा आणि मग तिला घेऊन थोड्या वेळ माझं काम आवरून घेते आणि नंतर मग नेते खाली त्यांना खेळायला. हे बघितलं का त्या दप्तरा कशी झोपली तो का बघितलं का भांडणं का काय का? समृद्धीला माहितच नाही व्हिडिओ घेते म्हणून तिचा. तिचा पण लय आगाऊपणा करते, देत नाही तिचं वस्तू घेते.
बघा आले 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 बाळू. काय नाही पडला पडला बाळू. Bye bye bye. आमच्या व्हिडिओला सपोर्ट करत जावा म्हणा सगळ्यांनी. चॅनलला सबस्क्राईब करा. सांग बाळा, मला बोलायला सांगते म्हणा, मला अजून बोलायला येत नाही एवढं चांगलं आहे का नाही. हा बाय बाय कर, चल चल बाय बाय कर इथं. बाय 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 कर की बाय. हे बघा श्रीशाचा कसा अभ्यास चाललाय का. समृद्धी अभ्यास करते तर तिचं कंपास घेतलंय, शॉर्पनर घेतलाय, दप्तर पण घेतलंय तिचं. हाय ना बाळा श्रीशा? तिला लागतं खेळाय बघा सारखं. ठेवते बघितलं का कंपासमध्ये पेन्सिल ठेवते. ठेवा ठेवा पेन्सिल कंपासमध्ये, तोंडात नाही घालायची. दीदीचा अभ्यास करायचा आहे ती. मला दे दे मला. बघितलं उघडते तो का कंपास आहे का, आणि त्यात ठेवते आता बघा. ठेवा ह्यात ठेवा ह्यात ठेवा. मला दे कंपास, दे मला कंपास, दे ग बाई, दे ग बाई कंपास. बघू इकडं बघ. आ अभ्यास करते श्रीशा. श्रीशू करते. आणि इकडं बघा समृद्धीचा अभ्यास चाललाय, दिसतंय का? मी एवढा व्यवस्थित काढत नाही. अजून काय शाळेचे कपडे भेटली नाही ती, त्याच्यामुळे रंगीत ड्रेसवर जाते शाळेत. मशीनी काढली आता शाळेतनं घेऊन आली. यफ G H I J. कसं वाटतंय समृद्धीचं अक्षर नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. हे व्यवस्थित काढते, फक्त बी थोडा चुकतोय काय काय वेळेस, काय काय वेळेस काढते चांगला, काय काय वेळेस चुकतोय. सी बी काढते, डी आणि बी तिला एवढं जमत नाही. डी पण जरा वेगळाच काढते, टीचरने कसा काढलाय आणि ती कशी काढते. हातपाय वगैरे धुतलेत, भांग काय पाडला नाही अजून. तिला कंटाळा आलता पण बोलला अभ्यास कर आधी आणि मग नंतर खेळत बस. एकदा खेळायला लागली की अभ्यास करत नाही मग. लिहा. दुसरी बुक दाखवते तिची तुम्हाला एक मिनटं. तशी लय हुशार आहे अभ्यासाचं, मॅडम बोलल्या सगळं कळतं तिला. बुकं पण भेटले तिला दोन. मला म्हणते माझा अभ्यास दाखव. ही बघा, ही 1 2ची वही आहे. ही तिला त्यावेळेस वही घेतली नव्हती, त्यावेळेस दुसऱ्या ह्याच्यात क काढलं या. आणि बघा एक दोन काढलेत. अजून एवढं व्यवस्थित जमत नाही, बारीक काढ म्हणलं तरी त्या जमत नाही अजून, मोठं मोठंच काढते. हे बघा टीचरने शिकवलं होतं तिला, तिने तसं काढलंय. आणि ही बाळा तू राहू दे, राहू दे, तू राहू दे, तुम्ही राहू द्या, तुम्ही बसत तिथं आपलं नको तिचं वय घेऊ. हिचं बघा असं असतं, हिला सगळं पाहिजे असतं. आणि हे बघा ए ही 1 2ची 1 2. आणि ही मला वाटतं या, हा ही आज शिकवले, ही मी तिला काढून दिलं तर 1 2 काढ म्हणून तिने काढले बघा काल.
बघ, फटल फटल फटल.
तर चला, कसा वाटला तुम्हाला आपला समृद्धीचा अभ्यास आणि आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि व्हिडिओ आपला आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.